नाशिकच्या राजकीय वर्तुळात काही असंच घडत आहे की पाहून कोणालाही धक्का बसेल. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यापूर्वी अचानक शहरात पोलीस हालचाली, राजकीय नेत्यांवर चौकशा आणि जुन्या गुन्हेगारी प्रकरणाची चर्चा सर्वत्र रंगली. पण केवळ पोलीस कारवाई नाही, तर उत्तर महाराष्ट्रातील राजकारणात एका मोठ्या प्रश्नाची सुरुवात आहे. राजकीय पक्षात गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या नेत्यांचा प्रवेश योग्य आहे का आणि या कारवाई मागील रणनीती राजकारणाला कसं प्रभावित करणार आहे? या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत मामा राजवाडे प्रकरणापासून सुरुवात करून भाजपच्या उत्तर महाराष्ट्रातील इन्कमिंग मोहिमेपर्यंत, तसंच नाशिकच्या गुन्हेगारी पार्श्वभूमी आधारित राजकीय संघर्षाची सविस्तर चर्चा. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय Jara Hatke. मामा राजवाडे हे नाशिक शहराचे यापूर्वी ठाकरे गटात महानगर प्रमुख ओळखले जातात. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांनी अचानक भाजपमध्ये प्रवेश केला आणि प्रवेशाने शहरात राजकीय चर्चेला वेग आला. त्यांच्या प्रवेशाबाबत अनेकांनी ही चर्चा सुरू केली की गुन्हेगारी पार्श्वभूमी झाकण्यासाठी हा एक स्वच्छ फसवे पाऊल. राजवाडे हे सुनील बागुल आणि निकटवर्ती असून बागुल यांचा पक्षप्रवेश आणि मामा राजवाडे यांचा प्रवेश एकाच काळात झाला. यामुळे जुने वाद, गोळीबार आणि प्रकरणे आणि स्थानिक गुन्हेगारी पार्श्वभूमी चर्चेत आली. नाशिकमध्ये अलीकडे घडलेले गंगापूर रोड गोळीबार प्रकरण हे प्रकरण गंभीर आहे. या प्रकरणातील सुनील बागुल यांचा पुण्यात अजय बागुल यासह काही आरोपींना आधीच अटक झाली होती, परंतु मामा राजवाडे यांचा थेट सहभाग संशयास्पद मानण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणी चौकशी करताना राजवाडे यांना तब्बल दहा ते पंधरा तास चौकशीसाठी ताब्यात घेतले. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नाशिक दौऱ्यापूर्वी ही कारवाई करण्यात आल्यामुळे शहरात राजकीय आणि सामाजिक वर्तुळात खळबळ उडाली. उत्तर महाराष्ट्रात भाजपने विरोधकांना मात देण्यासाठी गेल्या काही महिन्यांपासून इन्कमिंग मोहीम राबवली. या मोहिमेत अनेक वादग्रस्त नेत्यांना त्यांची पार्श्वभूमी पाहत न राहता पक्षात समाविष्ट केले गेले. राजवाडे आणि बागुल यांचा प्रवेश याच मोहिमेचा भाग होता. मात्र आता पोलिसांची नजर या नव्या नेत्यांवर वळली आहे आणि हे इन्कमिंग भाजपसाठी धोका बनत चालले. या कारवाईमुळे प्रश्न निर्माण होतो की गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या नेत्यांना पक्षात घेणे योग्य आहे का? मामा राजवाडे यांना गुन्हे शाखेत तब्बल दहा पंधरा तास चौकशीसाठी बसवले गेले. पोलिसांनी त्यांना फक्त प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी नव्हे, तर जुने वाद, गोळीबार प्रकरणातील त्यांची भूमिका आणि इतर आरोपीसोबत संबंध तपासण्यासाठी चौकशी केली. राजवाडे यांनी भाजपमध्ये प्रवेश करून सत्ताधारी पक्षाचा आश्रय मिळवण्याचा प्रयत्न केला असला तरी पोलिसांच्या कारवाईमुळे त्यांना सुरक्षेचा फायदा मिळाला नाही. राजवाडे यांचा अटकेचा प्रकार नाशिकमध्ये मोठ्या चर्चेला सुरुवात झाली. भाजपच्या उत्तर महाराष्ट्र विभागीय आढावा बैठकीला फडणवीस आणि इतर मंत्री उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात याचा मोठा परिणाम आहे. या कारवाईमुळे भाजपमधील नेत्यांमध्ये सावधगिरी निर्माण झाली. गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्या नेत्यांचा प्रवेश आता धोकादायक ठरतोय आणि भाजपला याचा सामना देखील करावा लागणार आहे. मात्र फक्त गंगापूर रोड प्रकरण नाही तर सातपूर गोळीबार प्रकरणातही आरपीआय नेते प्रकाश लोंढे आणि दीपक लोंढे यांना ताब्यात घेण्यात आले. मुख्य आरोपी पवन पवार फरार असून पोलिसांचा शोध सुरू आहे. नाशिक पोलिसांनी या प्रकरणात राजकीय नेत्यांसह गुन्हेगारांना ताब्यात घेतले. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या दौऱ्यापूर्वी नाशिक पोलिसांनी शहरात कायदा सुव्यवस्था चोख ठेवण्यासाठी मोठा दबाव अनुभवला. गुन्हेगारी नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांनी राजकीय आश्रय असलेल्या नेत्यांवर लक्ष ठेवले. मामा राजवाडे यांच्यासह काही इतर नेत्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली गेली. ही रणनीती फक्त गुन्हेगारी रोखण्यापुरती मर्यादित नाही तर राजकीय संदेश देखील देते. कोणालाही राजकीय संरक्षणामुळे कायद्यापासून सुरक्षित राहता येणार नाही. भाजपने अनेक गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या नेत्यांना पक्षात प्रवेश दिला, परंतु आता या कारवाईमुळे पक्षाची प्रतिष्ठा धोक्यात आली आहे. मामा राजवाडे यांचा अटकेचा प्रकार भाजपसाठी धोका बनू शकतो आणि आगामी निवडणुकांपूर्वी विरोधकांना याचा फायदा मिळू शकतो. राजकीय वर्तुळात चर्चा आहे की भाजपने पक्षात कोणाचाही प्रवेश दिला आणि त्या प्रवेशामुळे कोणते धोके निर्माण झाले. नाशिकमध्ये घडत असलेली ही साखळी फक्त एका नेत्याच्या अटकेपुरती मर्यादित नाही, ही राजकीय, सामाजिक आणि पोलीस धोरणांची गुंतागुंत. मामा राजवाडे, सुनील बागुल आणि इतर नेत्यांचे पक्षप्रवेश, जुनी गुन्हेगारी प्रकरणे आणि पोलीस कारवाई या सर्व गोष्टी मिळून उत्तर महाराष्ट्रातील राजकारणाला नव्या वळणावर नेत. भाजपने एकला चलो करायचं की महायुतीत टिकायचं या, याचा निर्णय याच परिस्थितीवर अवलंबून आहे. या सगळ्या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी Jara Hatkeला आता सबस्क्राईब करा.